शिवाजी पार्कवर मोदींची राजसभा, पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर. मोदी आणि राज ठाकरेंच्या सभेनं प्रचाराची सांगता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंनी केलेली ही घोषणा. लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी महायुतीला पाठिंबा देण्याची घोषणा राज ठाकरेंनी केली. आता शुक्रवारी राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर येणार आहेत. निमित्त आहे शिवाजी पार्कवर होणाऱ्या महायुतीच्या सांगता सभेचं. महाराष्ट्रात पाचव्या आणि अंतिम टप्प्यात राज्यातील तेरा मतदारसंघात येत्या वीस मे रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणूक प्रचाराची सांगता शनिवारी होईल आणि त्याच पूर्वसंध्येला शिवाजी पार्कवर पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे. राज ठाकरेंचंही भाषण या सभेमध्ये होणार आहे. त्यामुळे सभेबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
पंतप्रधानांची आणि राजसाहेबांची अशी सभासुद्धा पहिल्यांदाच कुठेतरी होते. त्यामुळे महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये त्या सभेबद्दल प्रचंड औत्सुक्य आहे की हे दोघंही दिग्गज पहिल्यांदा एका व्यासपीठावर येत आहेत आणि काय बोलणार आहेत याची उत्सुकता जशी संपूर्ण देशातल्या जनतेला लागली आहे तशीच आम्हाला सुद्धा खूप उत्सुकता लागून राहिली आहे.
या सभेमध्ये महाराष्ट्रातले प्रमुख नेते किंवा महायुतीतले प्रमुख नेते सहभागी होत आहेत. हे सर्व नेते, मग त्यामध्ये महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते माननीय देवेंद्रजी असतील, माननीय बावनकुळेजी असतील, त्याचबरोबर सहकारी पक्षाचे मग शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, हे आहेत. त्याचबरोबर महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे हे सुद्धा या सभेमध्ये सहभागी होणार आहेत. अशी ही या प्रकारची सभा.
राज ठाकरेंनी आतापर्यंत महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी तीन सभा घेतल्या. कणकवलीत नारायण राणेंसाठी, पुण्यात मुरलीधर मोहोळांसाठी, तर कळव्यात श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्केंसाठी राज ठाकरेंनी सभा घेतल्या. आता शिवाजी पार्कवरची त्यांची ही चौथी सभा असणार आहे. अलीकडेच एका मुलाखतीत पंतप्रधान मोदींनी राज ठाकरेंचं कौतुकही केलं होतं. राज ठाकरे आमच्यासाठी नवीन नाहीत, त्यांनी यापूर्वी आम्हाला पाठिंबा दिलाय. महाराष्ट्राच्या विकासातही ते हातभार लावू शकतील असं आम्हाला वाटतं. त्यांचं सोबत येणं केवळ सत्तेसाठी किंवा राजकीय गणितांसाठी नाही, लोकसेवेसाठी एकत्र येणं हा त्यामागचा उद्देश आहे, असं मोदी म्हणाले होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मनसेनं एकही उमेदवार उभा केलेला नाहीये. मात्र मुंबई, ठाणे, नाशिकमध्ये मनसेची चांगली ताकद आहे. त्यामुळे शिवाजी पार्कच्या सभेत पंतप्रधान मोदींच्या भाषणाइतकीच राज ठाकरे काय बोलणार याचीही उत्सुकता आहे.
मी आपला काय माझा बाहेरून पाठिंबा आहे, त्याच्यामुळे काय मी काही बोलू शकतो.
आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागलाय.
ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.